पुणे स्वारगेट बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करणारा नराधम दत्ता गाडेला अखेर पुणे पोलिसांनी केले अटक. तब्बल सत्तर तास पुणे पोलिसांना चकवा देणाऱ्या दत्ता गाडेच्या पोलिसांनी कशा आवळल्या मुसक्या, पाहुयात संपूर्ण घटनाक्रम. आरोपी दत्ता गाडेच्या अटकेचा थरार. ज्या शेतात दत्ता गाडेला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होते तिथे तो नव्हताच, तिथे तो सापडलाच नाही. दत्ता गाडे रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी साडे दहा वाजता आला. त्यानंतर तो आल्याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. दत्ता गाडेने नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली आणि माझी मोठी चूक झाली आहे, मला सरेंडर करायचंय असं सांगून तिथून निघून गेला. त्यानंतर पोलिसांनी या घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. डॉग स्क्वॉडही त्या ठिकाणी आणले. पोलिसांना त्याचा बदललेला शर्ट सापडला. त्याचा वास डॉग स्क्वॉडला दिला. त्या आधारे डॉग स्क्वॉडने पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. पण गाडे ज्या ठिकाणावरून आला होता तिथे परतलाच नाही, तर तो नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपून राहिला. याच ठिकाणी तो ग्रामस्थांना आढळला. ग्रामस्थांनी तो दत्ता गाडेच असल्याचं स्पष्ट केल्यानंतर पोलिसांनी दत्ता गाडेला तात्काळ ताब्यात घेतलं. दत्ता गाडे ताब्यात आल्यानंतर पोलिसांनी लगेचच पुण्याकडे कूच केली. स्वारगेट पोलीस ठाण्याच्या विशेष तपास पथकानं दत्ता गाडेला ताब्यात घेतलंय.